नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज ही जी तुम्ही तूर दिसत आहे ही तूर आहे एका महिन्याची. आता म्हणजे आजची 12 तारीख आणि आपण हिला 12 जूनला पेरणी केली होती. म्हणजेच ड्रीपवरती तुम्ही बघू शकता की आपण ड्रीपच्या माध्यमातून तिला दोन दोन दाणे दोन दोन दाणे असे टाकले होते, कुठं 3 कुठं 2. परंतु मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की बऱ्याचदा आपण बघतो की तूर लागवड करताना 4 दाणे 5 दाणे असेच टाकतात लोक आणि <clears throat> ते काय होते की तूर जास्त एकामेकात मिसळते. परंतु जर असे दोनच दाणे तुम्ही किंवा कुठं एकच दाणा जर टाकला तर तुम्ही त्याची नीट तुम्हाला <clears throat> 3दा शेंडे खुडणी करायची आहे. मित्रांनो, शेंडे खुडणी आणि शेंडे कापणी याच्यामध्ये फरक आहे. शेंडे खुडणी म्हणजे एवढंच आपल्याला इकडे तुम्ही बघू शकता की एवढाच हा शेंडा आपल्याला खुडायचा आहे. आता कापणी म्हणजे ते जे आपण हेट लावतो आणि असं कापतो. तुम्ही अशी खुडणी करू शकता किंवा तुम्ही इकडे बघू शकता की मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा, एवढाच तुमचा शेंडा कट झाला पाहिजे, एवढाच एवढाच. आता काय होईल, एवढाच शेंडा कट केल्यामुळे याला आजूबाजूला चांगले असे हे येतील. आणि जर तुम्ही मोठा, आता तुम्ही बघू शकता की आपल्याला एवढाच कट करायचा आहे, एक कांडभर म्हणजे बोटाचं जे कांड असते तेवढंच आपल्याला कट करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की जवळजवळ याच्यामध्ये अंतर आहे 1.25 फूट दोन याच्यामध्ये, ह्या तुरीमध्ये आणि ह्या तुरीमध्ये. परंतु आपण जेव्हा इथं आता याला असा कट करू आणि याला कट करू या पुढच्या याला, तर काय होईल मित्रांनो की याला इथे 15-20 फुटवे आणि याला इथं 15-20 फुटवे, तर हे असे पूर्ण भरून जातील याचे पण आणि याचे पण. तर <clears throat> खाली जेमतेम आपण समजा 5-6 तुरी जर लावल्या असत्या तेवढ्याच प्रमाणात तेवढं ते झालं असतं. म्हणजे सांगायचा मुद्दा म्हणजे आपली जी बीजवाई आहे ते पण बियाणं वाचणार. कारण आपण ह्या संपूर्ण आता तुम्हाला दाखवतो मी, हा 3.5 एकराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण फक्त 2.5 ते 3 किलो तुरीची बीजवाई बियाणं वापरलेलं आहे. आता 3.5 एकरामध्ये तसं जर पाहिलं तर सोयाबीनमधली जी तूर असते त्याला जेमतेम एकरी 2 किलो तर कमीत कमी पाहिजेत, म्हणजे 6 किलो आपल्याला बियाणं लागलं असतं. परंतु आपण असं बियाणंही वाचवलं. आणि दुसरी गोष्ट, एकच जर झाड असेल तर ते चांगलं टणक होते आणि खाली त्याला फुटवे पण भरपूर लागतात. त्याचबरोबर आपण आता जेव्हा लागवड केली होती तुरीची तेव्हा बारीक बारीक तूर होती, तेव्हा एक व्हिडिओ बनवला होता आणि आता हा एक व्हिडिओ बनवत आहे. याच्यानंतर आपण परत 45 दिवसांना जी दुसरी खोडणी करू तेव्हासुद्धा एक व्हिडिओ बनवू. आता मी जी जागा आहे तुम्ही बघू शकता की ही जागा म्हणजे ही जमीन जी आहे ती काळी जमीन नाही आहे, त्यामुळे इथे जे आपल्याला जे तूर वगैरे दिसते ते एकदम अशी कोवळी कोवळी किंवा मग जास्त काही असं तिला फरक झालेला जाणवत नाही आहे. परंतु आपण आता तुम्हाला जी चांगली जमीन आहे काळी क्षार तिथे जाऊन दाखवतो. आणि एकच दिवसाचा पेरा आहे, एकाच दिवशी आपण तुरीची लागवड केलेली आहे, परंतु तुम्हाला समजेल की तिकडे कशी तूर आहे आणि इकडे कशी तूर आहे, कारण थोडंसं जमिनीचा जो प्रभाव असते तो प्रभाव दाखवत असते, परंतु आपल्याला संपूर्ण शेतामध्ये ती सगळी तूर त्याच पद्धतीची पाहिजे होती, म्हणून आपण तुम्हाला दाखवतो की ती कशी होईल. म्हणजे 30 दिवसाचं जे पीक आहे ते असं साधारणतः चांगलं तिथं दिसत नाही जे आपण सुरुवातीला दाखवलं, परंतु तुम्ही बघू शकता आता हे ते जे तुम्हाला जे दाणे दाखवले होते किंवा या कट करून दाखवलं होतं तेवढं, आणि हे तुम्ही बघू शकता की साधारणतः आता हे पण 30 दिवसाचं आहे, ते पण 30 दिवसाचं आहे, परंतु शेतीचा फरक असल्यामुळे तेवढं आपल्याला त्याला काही फुटवे दिसले नाही किंवा त्याला असं वाटलं की खूपच नाजूक किंवा खूपच असं काय म्हणता येईल त्याला की ते पीक काही असं व्यवस्थित आलेलं वाटलं नाही. परंतु आता हे जे दाखवत आहे तुम्हाला, तर आता यालाच तुम्ही बघू शकता की इकडे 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 असे फुटवे पडले आणि आता एवढा आपल्याला त्याचा शेंडा कट करायचा आहे. हे केल्यानंतर मित्रांनो इथनं याला म्हणजे पूर्ण 25-30 किंवा 40-50 अशा फांद्या याला लागतील आणि आजूबाजूच्या पण याला 40-50, म्हणजे हे पूर्ण असं भरून जाईल. याचं खोड मित्रांनो तुम्हाला आता एवढंसं दिसते, पण हे असं एवढं खोड होईल जे तुम्हाला कुऱ्हाडीनंच कट करावं लागेल असं काहींचं म्हणणं आहे. कारण आपण पण हा प्रयोग प्रायोगिक तत्वावर करत आहे की कुठल्याच प्रकारे आपण आधी याचा प्रयोग केला नाही, पण ज्या लोकांनी याचा प्रयोग केला आहे त्यांचं हे म्हणणं आहे, त्यांच्यानुसारच आपण याची लागवड केलेली आहे. उत्पन्नाच्या बाबतीत किंवा सगळ्या गोष्टीत योग्य ते मार्गदर्शन करून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत. मित्रांनो आता हे 30 दिवसाचं पीक आहे, याला आपण पहिल्यांदा एक 10-12 दिवसांना खत दिलं होतं 19-19-19 NPK, त्याचा आपण व्हिडिओ बनवला होता, तो पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे चॅनलवर की ड्रीपच्या माध्यमातून कसं आपण त्याला खत सोडलं होतं. आता काल आपण जो एक तुरीला म्हणजे एवढा 3.5 एकराचा प्लॉट आणि तिकडे 1.5 एकराचा प्लॉट, म्हणजे 5 एकरामध्ये आपण एकच बॅग म्हणजे 50 किलोची बॅग म्हणजे प्रत्येकी 5 किलो, एकरी 5 किलो असं युरिया टाकलं. आता युरिया कसं टाकला मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपण जे सुरुवातीला बघितलं की तिकडे चांगल्या पद्धतीने आपली तूर काही अशी ग्रो करत नाही आहे, त्यासाठी आपण त्या युरियाचा थोडासा डोस दिला आहे. मग आता तेवढ्याचसाठी टाकणे काय आणि पूर्ण शेताला काय टाकणे काय, त्यासाठी आपण पूर्ण शेताला टाकले. आता इकडे जी आहे ते जमिनीचा थोडा फरक आहे, परंतु खाली जी जमीन आहे खाली तुम्हाला दाखवतो की तूर मस्त एक महिन्याची वाटते. वर जर बघितलं तर असं वाटतं की हे काही एक महिन्याची नाही आहे, हे फसवत आहे किंवा काय. परंतु तुम्ही इकडे बघू शकता की आता हे बघा, एकच एकच झाड आहे, परंतु कशा पद्धतीने त्याला फुटवे आलेले आहेत, बरेचसे असे ग्रो होत आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याला चांगलं असं होत आहे. आणि मन पण लागते की हे काहीतरी चांगलं उत्पन्न देईल किंवा काहीतरी चांगली याची ग्रोथ होईल. तिकडे जर बघितलं तर आपल्याला एवढं असं वाटत नाही. आता हे बघा, एकच झाड आहे, एकच झाड आहे, परंतु कसं वाढलं, हे पण एकच आहे, हे पण एक, दोन दोन, पण यांची अशी ग्रोथ प्रॉपर झालेली वाटते आणि हे एक महिन्याचं झालेली वाटते. याला असं कट करावं वाटते. परंतु जर आपण सुरुवातीला जर बघितलं म्हणजे तो जमिनीचा थोडासा दोष आहे, तिकडे ग्रोथ काही लवकर होत नाही, थोडी थोडी लेटच होते. तर इकडे पण तुम्हाला ही दुसरी पण वय दाखवतो की याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने फुटवे फुटत आहे किंवा काय होत आहे. आता तो तुम्हाला तेव्हा ते दाखवलं की हे एवढं जर असं खोड झालं तर हे पूर्ण असं झाकून गेलं मित्रांनो. आपण 10.5 फुटाचा पूर्ण आता हा फाट ठेवलेला आहे. तर हे इकडचं साधारणतः 4 फूट घेईल आणि तिकडचं 4 फूट पूर्ण असं झाकून घेईल आणि उंच अशा 9-10 फूटपर्यंत असं उंच जाईल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ज्यांनी जो प्रयोग केला आहे त्यांच्याच थ्रू आपण ही लागवड केलेली आहे. आता बघू कसं कसं होतं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून मागचे व्हिडिओ तुम्हाला येतील. आणि याच्या पुढे आपण आता हे 30 दिवसाचं झालं, त्याच्यानंतर आपण 45 दिवसाचा, त्यानंतर 65 किंवा 70 दिवसाचा असा सगळे असे व्हिडिओ टाकू की काय फरक पडला. कारण आत्ता याला फुटवे किती फुटतील किंवा काय होतील हे समजेलच काही दिवसात. असं काहीसं मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. घेऊन येऊया नवीन काहीतरी. तोपर्यंत धन्यवाद.